शेडव. आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत polling Agent म्हणजेच Table Masterने वोटरला व्हेरीफाय कसे करावे हे आपण यामध्ये मुख्यतः बघणार आहोत. तर सर्वप्रथम नीडली इलेक्शन मॅनेजमेंट या ॲप्लिकेशनला ओपन करायचं आहे. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर विचारलेल्या सर्व परमिशनला अलाव करून समोर जायचे आहे. परमिशनला अलाव केल्यानंतर तुम्हाला अवगत असलेली भाषा निवडायची आहे आणि नेक्स्ट या बटनला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनला क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशनच्या बटनला क्लिक करायचं आहे आणि स्वतःचा रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन करताना स्वतःचं नाव, स्वतःचं आडनाव, मोबाईल नंबर, शहराचं नाव, मेल ID आणि रोल कॅन्डिडेट रिप्रेझेंटेटिव्ह हे निवडायचं आहे आणि नेक्स्ट या बटनला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनला क्लिक केल्यानंतर आपण ज्या AC number part नंबरसाठी काम करत आहोत त्या AC पार्टच्या उल्लेखनीय जिल्हा आणि तालुका निवडायचा आहे. ठाणे लोकल बॉडी टाईप म्हणजे इलेक्शनचा प्रकार हा मेंबर ऑफ पार्लमेंट आहे आणि तुम्ही सध्या 138 या असेंब्लीसाठी कार्यरत असल्यास तुम्ही इथं 138 निवडावी आणि रेफरन्स नंबर सध्या सनस सरांचा म्हणजेच 9619460202 हा नंबर टाकून सबमिट या बटनला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनला क्लिक केल्यानंतर आपण पहिल्यांदा ॲप रजिस्ट्रेशन असल्यास आपल्याला OTP येणार. OTP प्रविष्ट केल्यानंतर व्हेरीफाय OTP या बटनला क्लिक करायचं आहे. OTP verified झाल्यानंतर तुम्हाला पासवर्ड सेट करण्याची परमिशन इथे आपण दिलेली आहे. तुम्ही तुमच्या स्वेच्छेने जो तुम्हाला हवा आहे तो पासवर्ड सेट करू शकता आणि त्यानंतर चेंज पासवर्ड या बटनला क्लिक करू शकता. त्यानंतर न्यू पासवर्ड अपडेट असं मेसेज आल्यानंतर ओके या बटनला क्लिक करायचं आहे. ओके या बटनला क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन प्रोसेस पूर्ण झाली असल्यास तुम्ही लॉग इन या बटनला क्लिक करून तुम्ही तुमचं अपडेट केलेला पासवर्ड टाकायचा आहे आणि सबमिट या बटनला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनला क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या ॲक्टिव्हिटीच्या पेजला म्हणजेच तुम्ही polling Agent Table Masterच्या भूमिकेमध्ये तुम्हाला तुमचं लॉग इन दिसेल. त्यानंतर विचारलेल्या सर्व परमिशनला अलाव करूनच समोर जायचं आहे, जेणेकरून कोणतं क्रॅश किंवा डेटा अपलोडिंगला इश्यू असे कोणतेच इश्यू येणार नाही. तर यामध्ये मुख्यतः तुम्हाला वोटर व्हेरीफाय वोटर्स या मेनूवर काम करायचं आहे. व्हेरीफाय वोटर्स या बटन या मेनूला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय वोटर्सच्या मेनूला क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुम्ही ज्या AC number part नंबरसाठी कार्यरत आहात ते तुम्हाला इथे ऑटोमॅटिकली सेट होऊन येणार आहे.
ओके, तर यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम डाउनलोड वोटर्स म्हणजे ऑरेंज कलरच्या बटनला क्लिक करून your assigned AC number is 138 and part number is 2, म्हणजेच तुम्हाला विधानसभा 138 आणि यादी भाग क्रमांक 2 हे निवडायची आहे. निवडल्यानंतर 2 इथे AC number part number टाकायचा आहे आणि डाउनलोड वोटर लिस्ट या बटनला क्लिक करायचं आहे. या बटन अशा प्रकारे तुमच्याकडे वोटर लिस्ट डाउनलोड झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला बॅक करायचं आहे. बॅक करून झाल्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही ज्या AC number part number download केले असेल त्याची यादी तुम्हाला आलेली आहे. आपण मागच्या मेंबरच्या लॉग इनमध्ये एक्झाम्पल देताना पल्लवी बागले या व्यक्तींना कन्सिडर केलं होतं. तर यांनी उदाहरणार्थ पोलिंग बूथला आल्यानंतर वोटिंग त्यांच्या बोटाला शाई लागलेली दिसली असल्यास तुम्ही त्यांच्या पुढे जो लाल मार्क आहे त्याला तुम्ही क्लिक करावा, जेणेकरून तो व्यक्ती व्हेरीफाईड होतो, म्हणजे कन्फर्म त्यांनी वोटिंग केलं असं तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर आणखी जर एखाद्या व्यक्तीचं तुम्हाला नाव शोधायचं आहे, जसं उदाहरणार्थ BU या व्यक्तीला क्लिक केलं, जे की भागात भगत या नावामध्ये येतं, जसं साईनाथ भगन या व्यक्तीने जर वोट केलेलं दिसला आढळल्यास तुम्ही त्याच्यासमोरसुद्धा असं आता मी एकपेक्षा जास्त लोकांनासुद्धा सिलेक्ट करून व्हेरीफाय वोटर या बटनला क्लिक करून व्हेरीफाय करू शकतो. तसंच या पद्धतीने मी 7, 8, 9, 10 या नंबरला सिलेक्ट करूनसुद्धा मी ते वोटर व्हेरीफाईड म्हणजेच अप्रूव्ड करू शकतो. जर मी कोणतेही चेकबॉक्स सिलेक्ट केले नाही आणि फक्त व्हेरीफाईड वोटर या बटनला क्लिक केलं तर इंटर सिरियल नंबरमध्ये म्हणजेच उदाहरणार्थ 3, 7, 90, 55, 67 या प्रकारे जर मी काउंट लिहिलं कॉमामध्ये, कॉमा प्रत्येक अंकाच्या नंतर कॉमा लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर ओके या बटनला क्लिक केलं आणि do you mark as a verified याला ओके केलं तर जे मी नमूद केलेले आकडे होते ते व्हेरीफाईड झालेले आहेत. ओके, मी 67 नंबरच्या व्यक्तीला व्हेरीफाईड केला होता, ते सुद्धा आपल्याला इथं दिसून येत आहे. या पद्धतीने polling Agent तसेच Table Master या व्यक्तीची कार्यप्रणाली हीच राहणार आहे. धन्यवाद.